नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अविनाश जाधव यांनी मनसेचे नेते मीरा भाईंदर इथे जो मोर्चा आयोजित केला होता आणि आज पहाटे साडेतीन वाजता त्यांना अटक झाली, तर त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा जो मोर्चा आहे तो चर्चेत आला आणि शेवटी सरकारला माघार घेऊन मीरा भाईंदर रेल्वे स्टेशनच्या लगतच तो मोर्चा नेण्याची परवानगी द्यावी लागली, ज्याची या मोर्चेकऱ्यांची मागणी होती. आणि म्हणून ह्या मोर्चाच्या निमित्ताने आणि असे जे काही रस्त्यावरचे संघर्ष होतील त्या निमित्ताने शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातल्या कार्यकर्त्यांचं एक संघ होणं हे हळूहळू अशा प्रक्रियेतनं सुरू होईल, त्या दृष्टीनं हा मोर्चा फार महत्त्वाचा आहे. आणि त्याच वेळेला प्रताप सरनाईक जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी स्वतःची कशी फटफजिती करून घेतली, अर्थात त्यांनी ती फटफजिती केली का एकनाथ शिंदे यांनी त्यांना तिथे पाठवलं होतं माहीत नाही, परंतु हा निर्णय त्यांनी घेणं आणि मी पोलिसांच्या विरोधात आहे, पोलिसांनी मला अटक करून दाखवावं वगैरे वगैरे असं म्हणत आधी माध्यमांना सांगून त्या मोर्चामध्ये जाणं हे एका अर्थाने राजकीय असमज किती असू शकते किंवा ऑपॉर्च्युनिस्टिक पॉलिटिक्स करत असताना आपण काय करतो आहोत त्याचं भानही नसणं. पण त्याच्याहीपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचं परस्पर मनोमिलन होणं हे फार गरजेचं आहे. नेते एकत्रित आले म्हणून पक्ष संघटन एकत्रित होतं किंवा कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतं असं होत नाही. कारण वरळीमध्ये जी काही लढत झाली त्या लढतीवरून किंवा अमित ठाकरे यांनी जिथे निवडणूक लढली तिथून तिथे असं दिसलं होतं की तिथे किंवा मुंबई किंवा जिथे जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रभाव आहे त्या त्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे आणि त्यांचे स्थानिक कार्यकर्ते आणि मनसेचे स्थानिक कार्यकर्ते नेते हे जेवढे रस्त्यावरती एकत्रित येतील तेवढं पक्ष संघटन बळकट व्हायला मदत होईल. कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे नाशिकसारख्या शहरामध्ये जे काही पाच पन्नास नगरसेवक होते, अगदी मुंबईमध्ये सुद्धा, ते आता हळूहळू सोडून गेलेले आहेत. आणि जर या दोघांनी मिळून एकच राजकीय पक्ष करायचा ठरवला किंवा एक फेडरल सिस्टीम बनवली तर त्यामध्ये त्यांना पर्यायी कार्यकर्त्यांची उमेदवार म्हणून गरज भासणार आहे. तर ती गरज अशा दोन नेत्यांच्या वेळोवेळच्या आंदोलनातनं दोन पक्षांच्या ती गरज भागली जाईल. म्हणून त्या अर्थाने आजचा मीरा भाईंदर इथला मोर्चा हा दोन पक्षासाठी सुवार्ता आहे. कारण कार्यकर्ते तिथे एकत्रित आले, आजी माजी आमदार तिथे होते, मग तिथे संदीप देशपांडेंचं, अविनाश जाधव यांचं नेतृत्व म्हणून या लोकांनी स्वीकारणं हे महत्त्वाचं आहे. पण त्याच वेळेला या सगळ्या मोर्चाच्या परवानगीवरून एकतर देवेंद्र फडणवीस यांच्या पोलीस दलाचं म्हणजे व्यक्तिशः त्यांचं जे आकलन आहे ते आकलन हळूहळू कसं चुकत चाललं आहे की त्यांनाच या सगळ्या मोर्चाच्या निमित्ताने मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येतील तर ते हवं आहे असा संशय वाटावा इतपत हे सगळं प्रकरण हे वेगळ्या दिशेनं गेलं. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्या जोधपूर मिठाई सेंटरमध्ये एकाला मारहाण केली, त्याला मराठी येत नाही म्हणून. त्यानंतर मग काय तीन चार हजार व्यापारी जमले आणि त्यांनी ह्या गुंडगिरीचा निषेध म्हणून आधी बंद पुकारला, छोटासा मोर्चाही काढला. पुन्हा आणखीन एक व्यापक स्वरूपातला मोर्चा पाच तारखेला काढला. आता त्याच मार्गावरून आम्हाला जायचं आहे असा त्यांचा आग्रह होता आणि पोलिसांनी गृहमंत्र्यांना जो काही फीडबॅक दिला त्यानुसार आता ते गृहमंत्री म्हणालेत म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल आपल्याला की या मोर्चामध्ये असलेल्या काही लोकांना या मोर्चाच्या माध्यमातनं काही अशी कृत्य करायची होती की ज्यामुळं लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण झाली असती. आता हा पोलिसांचा नेहमीचा बचाव आहे आणि गृहमंत्र्याचा पण हा नेहमीचा बचाव आहे. जे परभणीच्या प्रकरणामध्ये पण आपण बघितलं की प्रत्यक्षामध्ये सूर्यवंशींना मारलेला आहे, तो हार्ट अटॅक वगैरे नाही आहे हे माहिती असूनसुद्धा विधिमंडळामध्ये पोलिसांची आब राखायची म्हणून किंवा गृहविभाग आपल्याकडे आहे म्हणून श्री देवेंद्र फडणवीस यांनी तिथे सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस मारहाणीत झाला नसून हार्ट अटॅकने झाला असं सांगितलं आणि आता न्यायालयाने सांगितलं की यांच्या विरोधामध्ये, पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करा. याही प्रकरणामध्ये मीरा भाईंदर रेल्वे स्टेशनवरती जर कार्यकर्त्यांची गर्दी झाली तर असा प्रसंग उभा राहील की ज्यातनं कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ शकतो वगैरे असे फीडबॅक त्यांना दिले असं म्हणतात. पण जेव्हा दोन राजकीय पक्षामध्ये मनोमिलन झाल्यानंतरचा हा पहिला रस्त्यावरचा संघर्ष आहे हे लक्षात आल्यानंतर सरकार म्हणून निश्चितपणे ती जागृती असणं अपेक्षित होतं. काहीही गरज नव्हती की अविनाश जाधव यांना अटक करण्याची, त्यानंतर त्या मोर्चाला परवानगी नाकारण्याची. आत्ता मोर्चा एवढ्या सुरळीतपणे पार पडला, जसं अविनाश जाधव म्हणाले तसं पाच पन्नास हजार लोकं आली असती तर त्यातनं मराठी माणसाची एकी दिसली असती. मग पहिला प्रश्न उपस्थित होतो की ती एकी दिसू द्यायची नव्हती का? पोलिसांना खरोखर तसे काही अंतस्थ इनपुट्स होते का? असतील तर ते कोण कोण करणार होतं हे पण सांगायला हवं. आणि दुसरं जे वाटतं आहे की आज दिवसभर म्हणजे साधारणपणे तीन साडेतीन वाजेपर्यंत तरी सगळ्या मुख्य प्रवाहातल्या माध्यमामध्ये हाच मोर्चा केंद्रस्थानी राहिला. आता हे सरकारमध्ये बसलेलं कोणाला हवं आहे का? जसा मी एक व्हिडिओ केला आहे की हे दोघं बंधू एकत्रित आले, भलेही ते एकत्रित यावे यासाठी भाजपचा प्रयत्न नसेल, पण ते दोघं बंधू एकत्रित आले तर त्यानंतर एकनाथ शिंदे हे कट टू साईज होतील. बघा ना प्रताप सरनाईक यांचं उदाहरण. हे लक्षात आल्यामुळंच प्रताप सरनाईक आणि मंडळी ही आता त्या मोर्चाला गेली, त्यांच्या अंगावरती बाटल्या फेकल्या, गो बॅक प्रताप सरनाईक वगैरे असं आंदोलन झालं आणि त्यामुळं त्यांना तिथून बाराव्या मिनिटाला माघारी परत यावं लागलं, ज्याची अजिबात गरज नव्हती. त्यामुळं एकतर सरकार चुकतं आहे, सरकारचा मित्रपक्ष चुकता आहे आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना येत असलेले जे इनपुट्स आहेत तेही चुकते आहेत. आता हे सगळं चुकत असताना एकच गोष्ट दोन ठाकरे बंधूंच्या दृष्टीनं चांगली घडते, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतकं मोठं संख्याबळ घेऊन आलेलं सरकारसुद्धा, जसं त्या दिवशी राज ठाकरे म्हणाले ते बरोबर आहे की रस्त्यावरची सत्ता ही राज ठाकरे यांच्याकडेच आहे. म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये, राज्याच्या राजधानीमध्ये अशी आंदोलनं ही राष्ट्रीय पातळीवरती माध्यमाच्या माध्यमातनं फोकस मिळवण्यासाठी पुरेसे आहेत. आता याच्यातनं त्या व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये जो मोर्चा काढला त्यातनं मराठीची अस्मिता, कारण काल कुमार सप्तर्षी यांनी केलेलं जे विश्लेषण आहे ते ॲप्ट आहे, त्यांची मुलाखत जरूर बघा. त्यांचं असं म्हणणं आहे की भाषावार प्रांतरचनेच्या निमित्ताने देशभरामध्ये खास करून दक्षिणेमध्ये जी आंदोलनं झाली त्यातनं राज्यांची निर्मिती झाली. फजल अली कमिशन त्यासाठीच होतं. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या निर्मितीला दीर्घकाळ लागला, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, त्यातनं मुंबई ही वेगळी करण्याचा डाव केंद्राचा आहे, सका पाटलाचा त्याला पाठिंबा आहे हे लक्षात आल्यानंतर जे हुतात्मे झाले, एकशे पाच हुतात्मे झाले आणि ती मराठी अस्मितेची गोष्ट आजही इथल्या वातावरणामध्ये, इथल्या मातीमध्ये आहे. आता तोच धागा पकडून राज ठाकरे यांना जो मुद्दा मिळाला किंवा मिळवून दिला गेला आहे तर त्या निमित्ताने मराठी अस्मितेचं राजकारण पुन्हा होताना दिसतं आहे. फक्त ते करत असताना आम्ही कोणाच्या विरोधात आहोत असं न म्हणता आम्हाला आमच्या संस्कृतीचा, भाषेचा अभिमान आहे आणि त्यासाठी आम्ही लढू, आम्हाला तुमच्याही भाषेचा सन्मान आहे. आणि राज ठाकरेच्या भाषणातली उत्तम गोष्ट काय होती तर त्यांनी त्यांच्या गुजराती मित्राबद्दलचा दाखला दिला आणि त्यांनी नंतर त्या गुजराती मित्रांनी पण माध्यमामध्ये येऊन सांगितलं की मी राज ठाकरे यांचा कसा जवळचा मित्र आहे आणि हेच उद्धव ठाकरे यांनी पुढंही नेलं. त्यामुळं हे करत असताना, अशी आंदोलनं करत असताना मराठी अस्मितेबरोबरच त्याला राष्ट्रव्यापी स्वरूपाचा एखादा मुद्दा द्यावा लागेल की ज्या मुद्द्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एका प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व पुढं राजकीयदृष्ट्या घेऊन जाण्याची ताकद असेल. आणि त्याच वेळेला ह्या सगळ्या घडामोडी इतक्या पूरक त्यांना घडतायत, त्या घडणाऱ्या घडामोडींच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा असा मोर्चा होता की ज्या मोर्चामुळं हे राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते एकसंघ व्हायला मदत होईल. आता पुढे बघायचं हे आहे की अशा पद्धतीनं पुढचं त्यांचं आंदोलन काय असेल आणि देवेंद्र फडणवीस हे आपल्या अखत्यारीत असलेल्या गृह विभागानं खरोखरच केलेल्या किंवा त्यांना करायला सांगितल्या गेलेल्या चुकामुळं किती अडचणीत येतात किंवा त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये अशा आंदोलनाच्या निमित्तानं किती वातावरण तयार होतं. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न हा आहे की ह्या सगळ्या राजकीय घडामोडीच्या मधून जे राजकीय अर्थध्वनित होत आहेत ते तुम्ही आणि मी समजून घ्यायचे. तुम्हाला ते आवडत आहेत, ते लाखोच्या संख्येनं लोक बघतायत, ते फार महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. थांबूया आपण.